नमस्कार शेतकरी मित्रांनो, PRACHI AGRO INDUSTRIESच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. शेतकरी मित्रांनो, गहू हे खूप महत्त्वाचं पीक आहे आणि गहू या पिकाला शेतकरी जरा कमी प्रमाणात खर्च करतात. आपण त्याचप्रमाणे एवढ्या एका एका प्लॉटला आपण एकरी कृषीवरदानच्या दोन बॅग टाकल्यात आणि फक्त या प्लॉटला फास्ट रिझल्ट दोनदा सोडले. शेतकरी मित्रांनो, कृषीवरदान आणि फास्ट रिझल्टचे रिझल्ट बघा, एकदम आपल्याला टॉप सर्व टेबल प्लॉट दिसतोय. एकदम छान प्रकारे या गव्हाचं हे झालेलं आहे. आणि शेवटचं फास्ट रिझल्ट आहे, ज्यावेळेस नऊ दहा टक्के गहू तुम्हाला असं पिवळसर दिसायला लागेल त्यावेळेस आपण फास्ट रिझल्ट सोडायचं असतं, कारण त्यावेळेस गव्हाची आपटेक करण्याची प्रोसेस खूप फास्ट असते आणि त्यावेळेस गव्हाला खूप म्हणजे गव्हाचा दाणा मोठा होण्यासाठी अन्नाची खूप गरज असते आणि त्यावेळेस आपल्याला त्याचा फायदा होतो. तुम्ही बघा, आपण या प्लॉटला सोडलेल्या याला या गव्हाची ओंबी बघा, त्याची लांबी बघा किती मोठी आहे आणि एकदम भरलेली आहे. त्यामुळे सर्वांनी नक्कीच फास्ट रिझल्ट आणि कृषी वरदान आपल्या गव्हाला वापरा आणि एक छान असं पीक घ्या. धन्यवाद.